गेल्या तीन दिवसापासून छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या उपकेंद्र कार्यालयामध्ये आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी होती की जे विद्यार्थ्यांच्या हक्काचं जे कॅरी ऑन आहे ती कॅरी ऑन विद्यार्थ्यांना लागू झालं पाहिजे. त्यानंतर जे विद्यार्थ्यांची अचानकपणे जी रेमेडियल जी परीक्षा होती ती अचानकपणे बंद करण्यात आलेली आहे, ती त्या ठिकाणी लागू केली पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा डाटा ज्याच्यामध्ये रेकॉर्ड असतो ते E R P portal E R P portal गेल्या आठपेक्षा अधिक महिन्यांपासून या विद्यापीठाचा बंद आहे. विद्यापीठाचा जो निकाल त्या विद्यार्थ्यांना देतोय अतिशय म्हणजे निच्च म्हटलं आपण तरी हरकत नाही. विद्यार्थ्यांना प्रॉपर त्या ठिकाणी निकाल दिला जात नाहीये. कुलगुरू म्हणतात की आम्ही प्राचार्यांकडे निकाल दिलाय, प्राचार्य म्हणतात की आम्हाला वरतून निकाल आणखीन आलेला नाही. म्हणजे थोडक्यात एक एकमेव म्हणजे ढकलाढकलीचा कारभार या विद्यापीठ प्रशासनाचा चालू आहे. गेल्या काही महिन्यांपासून आम्ही त्या कार्यालयाला, उपकेंद्राच्या कार्यालयाला निवेदनं देतोय, त्या ठिकाणी विद्यार्थी आंदोलन करतायत, परंतु याला कुठलाही प्रतिसाद या विद्यापीठ प्रशासनानं न दिल्यामुळे आम्हाला शेवटी संविधानिक पद्धतीने या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आज आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे. या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला ते न्याय देतील. आम्ही कुलगुरूंना फक्त एवढंच बोलतोय की तुम्ही आमचे मायबाप आहात, तुम्ही आमचे पालक आहात, त्यामुळं आम्ही तुमचे लेकरं आहोत. आम्हाला तुम्हाला तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडून जमणार नाही. आम्ही तुम्हाला सख्या आईवडिलांची उपमा देतोय, तर तुम्ही आम्हाला सावत्र लेखासारखं वागणूक देऊ नका. आमच्या या मागण्या मान्य करा, अन्यथा आज आम्ही शांततेच्या मार्गाने उप उपोषण करतोय. आजपर्यंत महाराष्ट्राचा देशामध्ये देशाचा इतिहास झालेला आहे. जेव्हा जेव्हा विद्यार्थी रस्त्यावर उतरलाय तेव्हा तेव्हा इतिहास घडलेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या संयमाचा अंत तुम्ही बघू नये. या मागण्या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, अन्यथा आम्ही या साखळी उपोषणाचा त्याग करून आम्ही रस्त्यावरती लढाई लढायला सुद्धा तयार आहोत.
गेल्या तीन दिवसापासून तंत्र शिक्षण महाविद्यालयाच्या समोर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे संघटना आमची, त्याच्यामार्फत राष्ट्रवादी विद्यार्थीतील सर्वच पदाधिकारी गेल्या तीन दिवसापासून विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी उपोषणाला बसलेले होते. त्यांनाच आज पाठिंबा देण्यासाठी मी असेल, आमचे शहराचे अध्यक्ष असतील ख्वाजाबाई, आमचे ग्रामीणचे अध्यक्ष असतील पांडुरंग तांगडे पाटील साहेब, आज आम्ही सर्वच जण आज या ठिकाणी इथं येऊन यांना प्रोत्साहन करण्याचं काम केलेलं आहे. यांच्या इथं आल्यानंतर कळण्यात आलं की यांच्या ज्या मागण्या आहेत या एकदम रास्त मागण्या आहेत आणि विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे आमचे सर्वच पदाधिकारी, मग ते सुशील शहराध्यक्ष सुशील बोर्डे असतील, भूषण तांबे असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष सुमित पवार असतील, सुमेध गायकवाड असेल, हे सर्वच पदाधिकारी जे प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी भांडतात ते आज ही रस्त्यावर उतरून विद्यार्थ्यांच्या हितासाठी आज रस्त्यावर उतरून उपोषणाला बसलेले आहेत. व आम्हाला आताच त्यांनी व्हीसींशी चर्चा करून त्यांनी ते एक तारखेला काहीतरी मिटिंग भरवण्यात आलेली आहे. त्याच्यात राहा त्या मिटिंगच्या अजेंड्यामध्येच यांच्या मागण्या त्या घेण्यात आलेल्या आहेत. त्यांनाही कळण्यात कळलेलं आहे की बाबा ह्या हे विद्यार्थी ज्या गोष्टीसाठी भांडतात आहे ती एक रास्त गोष्ट आहे व प्रशासनाकडनंच या गोष्टींची चूक झालेली आहे व आपण ह्याच्या पहिले त्यांनी अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान केलेलं आहे. पुढे भविष्यात यांच्यामार्फत काही विद्यार्थ्यांचं नुकसान नाही होणार हे त्यांनाही कळून चुकलेलं आहे. व माझी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे यांना शुभेच्छा आहे. यांच्यासोबत नक्कीच हे विद्यार्थ्यांचे न्याय हक्कासाठी भांडतील अशी अपेक्षा ठेवतो.
ठीक.
आज आमच्यापाशी आमचे विद्यार्थीचे शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, पूर्ण टीम तीन दिवसांना इथं बसलेली आहे आणि यांची अशी मागणी आहे की जी डिग्री शिकल्यानंतर बी देत नाहीत. आमचं एवढं गंभीर विषय आहे की ह्या बीजेपी सरकारनं नोकऱ्याचं सोडा, पण शिकल्यानंतर डिग्र्या बी देणार गेली. म्हणजे दोन दोन एक एक दोन दोन वर्ष ते डिग्र्या ह्यांना द्यायला वेळ वेळ नाही आणि अशी डिग्र्या ऑनलाईन देऊ लागले. कोण देत आहे? कॉलेजमध्ये ते जे तिथे जे शिकल्यानंतर तिथेच भेटायचं. ऑनलाईन कोण दुसरं तिसरंच माणूस देत आहे. आता तर एवढा एक गंभीर विषय आहे की नव्वदपेक्षा तिला नऊशे मार्क भेटले.
नऊ हजार.
नऊ हजार. हे कोणचं शिक्षण आहे आणि कोण म्हणजे एवढं भाजप सरकारने ह्या अशा लोकांना असं बसविलेलं आहे की जाणून बुजून बीजेपी सरकारनं जाणून बुजून या विद्यार्थ्याचं नुकसान करू लागले. येणाऱ्या काळामध्ये ही विद्यार्थी तुम्हाला युत देणारच नाही, तर त्यांचं जे नुकसान केलेलं आहे ती नुकसान त्यांच्यापाशी भरपाई करून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबाचं ह्या लोकांना न्याय द्यायचं काम आमचं जर सरकार आलं तर ही नोकऱ्या बी देऊत आणि ही जी यंत्रणा बिघडलेली आहे ही सगळं सुधारण करून घेऊ.
ठीक.